नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण जे 2024 या नवीन अपडेट किंवा रूल्सनुसार आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पहिल्यांदा पाहणार आहोत आधुनिक वर्णमाला भाग 1. होय, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत 6 नोव्हेंबर 2009च्या शासन निर्णयानुसार जे वर्णमालेमध्ये समाविष्ट वर्ण आहेत या सर्वांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, वर्णांचे प्रकार पडत असताना पहिला प्रकार येतो तो म्हणजे स्वरूपानुसार प्रकार आणि दुसरा जो प्रकार आहे तो वर्णांच्या उच्चारस्थानानुसार प्रकार आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम पाहूया आपण स्वर जे आहेत ते कोणकोणते आहेत. तर स्वरामध्ये प्रामुख्याने बघूया आपण अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ. म्हणजेच जर आपण बघितले तर एकूण स्वर जे आहे त्याच्यामध्ये पारंपरिक पद्धतीचे 12 आणि त्याच्यामध्ये नवीन शासन निर्णयानुसार 2 ॲड झालेले आहेत, असे एकूण झालेले आहेत 14 स्वर. त्यानंतर पुढे जाऊया आपण स्वरादीकडे वळूया. तर स्वरादी जे आहे याच्यामध्ये अम आणि आहा, म्हणजेच अम म्हणजे जो अनुस्वार आहे तो आणि दुसरा विसर्ग म्हणजे आहा, या दोन स्वरादी आहेत. एकूण स्वरादी 2. स्वरामध्ये एकूण 12 अधिक 2 14, स्वरादी आहेत 2. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया व्यंजनाकडे. तर तिसरा जो भाग आहे याच्यामधला व्यंजने ती कोणते आहेत पाहूया. व्यंजनामध्ये प्रामुख्याने क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म. त्याचबरोबर य, र, ल, व, श, श, स, ह, ळ. म्हणजेच मित्रांनो ही सगळी व्यंजनं जर बघितली तर एकूण होतात व्यंजने 34. याच्यानंतर नवीन नियमानुसार जर बघितलं तर विशेष संयुक्त व्यंजने म्हणून अजून त्याच्यामध्ये 2 व्यंजने अधिक झालेले आहेत. यामध्ये येतात प्रामुख्याने क्ष आणि ज्ञ. तर प्रामुख्याने क्ष जे आहे ते क अधिक क्ष, त्याचबरोबर ज्ञ जे आहे ते ज अधिक न यानं बनलेलं आहे. अशा पद्धतीने ही विशेष संयुक्त व्यंजने 2 आहेत मित्रांनो. तर आपण पाहूया एकूण जे व्यंजने आहेत ती किती आहेत बघा. तर स्वर 14, स्वरादी 2, व्यंजने 34, विशेष संयुक्त व्यंजने 2, या सर्वांची बेरीज केली तर एकूण वर्ण जे आहेत ते मित्रांनो 52 वर्ण येतात. अशा पद्धतीने स्वरूपानुसार वर्णांचे जे प्रकार आहेत हे एकूण 4 प्रकार आहेत. त्याच्यामध्ये स्वर, स्वरादी, व्यंजने आणि विशेष संयुक्त व्यंजने. आता आपण पाहूया या वर्णांचे जे प्रकार, त्याच्यामधला ब भाग आहे तो म्हणजे उच्चारानुसार किंवा ठिकाणानुसार, उच्चार स्थानानुसार कसे त्याचे प्रकार पडतात. त्याच्यातला पहिला आहे तो म्हणजे कंठवर्ण. आता बघा, कंठ म्हणजे काय, तर पडजिभेच्या जवळचा जो भाग आहे त्याला कंठ असं म्हटलं जातं. आणि ज्या वेळेला या शब्दांचा उच्चार करताना कंठाचा जो म्हणजे जो पडजिभेच्या जवळचा भाग आहे त्याचा वापर केला जातो. आता हे शब्द कुठले आहेत पाहूया बघा. याच्यामध्ये आहेत अ, आ, क, ख, ग, घ, न, ह. म्हणजे एकूण जर विचार केला तर या कंठवर्णामध्ये एकूण येतात ते म्हणजे 8 या ठिकाणी वर्ण आपल्याला पाहायला मिळतात. दुसरा आहे तालव्य वर्ण. तर तालव्य म्हणजे तालू, तालू म्हणजे काय तर ताल. तालव्य वर्ण कुठले आहेत बघा, ई, ई, च, छ, ज, झ, न, य, श. परत एकदा बघूया, ई, ई, च, छ, ज, झ, त्र, य, श. हे आहे तालू म्हणजे तालव्य वर्ण. तिसरा आहे मूर्धन्य वर्ण. आता मूर्धा म्हणजे टाळू आणि कंठ या मधला भाग ज्या वेळेला प्रभावित होतो त्याला मूर्धन्य वर्ण म्हणतात. ते कुठले आहेत बघूया. तर रु, ट, ठ, ड, ढ, न, र, श, ळ. तर याच्यामध्ये मूर्धन्य वर्ण आहेत. त्याच्यानंतर पुढे जाऊया आपण, चौथा प्रकार आहे तो म्हणजे दंत्यवर्ण. दातांचा उपयोग जिथं होतो किंवा दातांना प्रभावित करणारे वर्ण म्हणजे दंत्यवर्ण. याच्यामध्ये रु, त, थ, द, ध, न, ल, स. त्याच्यानंतरचं पुढचं आहे ओष्ठवर्ण. ओठांना प्रभावित करणे म्हणजे या ठिकाणी उच्चार करताना ओठ जे आहेत यांचा वापर केला जातो. ते कुठले आहेत पाहूया. तर उ, उ, प, फ, ब, भ, म. त्याच्यानंतर पुढं आहे कंठ तालव्य वर्ण. याच्यामध्ये कंठ आणि तालू या दोन्हींना प्रभावित करणारे शब्द ते फक्त 2 आहेत, त्याच्यामध्ये ए आणि ऐ. यानंतर पुढचा आहे कंठोष्ठ वर्ण. याच्यामध्ये कंठ आणि ओठ या दोन्हींचा वापर केला जातो. असे शब्द, असे वर्ण कुठले आहेत तर ओ आणि औ आहे. आणि त्यानंतर दंतोष्ठ वर्ण आहे, त्याच्यामध्ये दात आणि ओठ यांना प्रभावित केलं जातं आणि याच्यामध्ये एकच वर्ण आहे ते म्हणजे व आहे. आणि लास्टला आहे नववा प्रकार आहे दंत तालव्य वर्ण. याच्यामध्ये दात आणि टाळू या दोन्हींना प्रभावित करणारे शब्द, याच्यामध्ये च, छ, ज आणि झ. आता जर या 4 शब्दांच्यावर नजर टाकली तर हेच 4 शब्द आपल्याला हे शब्द तालव्यसुद्धा, म्हणजे या ठिकाणी या तालव्यामध्ये सुद्धा आपल्याला ते पाहायला मिळतात. इथं आहेत बघा ते च, छ, ज आणि झ. तर अशा पद्धतीने आपण या म्हणजे वर्णांचे जे प्रकार आहेत त्यांची आपण माहिती घेतलेली आहे आणि ते कुठले कुठले आहेत आपण बघितलेलं आहे. तर याच्यामध्ये उच्चारानुसार जे आहेत ते आपण प्रकार आता या ठिकाणी बघितले की उच्चारानुसार किंवा त्याच्या उच्चारस्थानानुसार. तर आज आपण पाहिले त्याच्यामध्ये जे आधुनिक वर्णमाला आहे, शासन निर्णय 6 नोव्हेंबर 2009 यानुसार जी वर्णमाला आहे त्याच्यामध्ये वर्णाचे वेगवेगळे प्रकार त्याच्या स्वरूपानुसार आणि उच्चारानुसार आपण बघितले. पुढच्या भागामध्ये आपण अधिकची माहिती जाणून घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.